बदलापूर येथे शाळेत घडलेल्या बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेत पार्श्वभूमीवर यवतमाळ शिवसेना युबीटीचे शहर अध्यक्ष विनोद पवार यांनी महिला भगिनींच्या सुरक्षेबद्दल अतिशय सूचक विधान केले आहे. बुधवारी विनोद पवार यांच्या कार्यालयात रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिसरातील महिला भगिनींनी विनोद पवार व इतर सर्व कार्यकर्ते भावंडांची महिलांनी आरती ओवाळून त्यांच्या हातात राखी बांधून आपल्या रक्षेचं वचन घेतलं. यावेळी विदर्भ टाइम्ससोबत बोलताना विनोद पवार यांनी राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेवर कटाक्ष करताना म्हटले की ही झोपा काढणारी राज्य सरकार आता महिलांना जे पंधराशे रुपये देत आहे त्यापेक्षा राज्यातील महिला भगिनींची सुरक्षा महत्त्वाची आहे आणि आम्ही आमच्या भगिनींना रक्षा करण्यास सदैव तत्पर राहतो.
एक निमित्त आहे, पण आमचा कार्यक्रम नेमका जे बदलापूरमध्ये जे घडलेला आहे त्याच्याबद्दलच हे कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. तर हे जे झोपा काढणारी सरकार आहे हे बहिणींची रक्षा करत नाही आणि पंधराशे रुपये जे देत आहे, लाडक्या बहिणीची जे योजना निघाली आहे पंधराशे रुपये, तर आमचं असं म्हणणं आहे का बा पंधराशे रुपये देऊ पण बहिणींची सुरक्षा करा. आज प्रत्येक शाळेमध्ये जेव्हा मुलं जाते शाळेमध्ये आपले मायबाप पाठवते ना, तर त्यांना फिकर राहते का बा आमची मुलं वापस येणार का, अशी एक अ, घटना घडली आहे, त्याच्यामुळे ते एकदम दहशतमध्ये आहे सगळी. तर त्याच्यासाठी आम्ही एक अ, रक्षाबंधनचा एक कार्यक्रम आणि त्या निमित्ताने हे कार्यक्रम घेतला आहे. आणि आमचा एक संदेश असा आहे का हे सरकार समजा नाही या बहिणींची सुरक्षा कराल, पण आम्ही सदा तत्पर आहोत. आम्हाला एकही फोन आला तरी आम्ही अ, धावत जाणार आणि आमचं कार्य पूर्ण करणार.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.